लोकसभा निवडणूक जाहीर झाली असून काही पक्षांनी शुगर लॉबीतून गरिबांचं शोषण करणाऱ्यांना पुन्हा उमेदवारी जाहीर केल्यानं त्यांचा पराभव नक्की आहे, अशा शब्दात आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यावर टीका केली. अहमदनगर येथे आम आदमी पार्टीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी आघाव अध्यक्षस्थानावरून बोलत होते. बैठकीस आपचे शहराध्यक्ष भरत खकाळ, जिल्हा महासचिव प्रकाश फराटे, सचिव अशोक डोंगरे, उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे, संघटक ॲडव्होकेट सादिक शिलेदार, उपाध्यक्ष शरद शिंदे, कार्यालयीन सचिव नामदेव ढाकणे, सहसचिव शहादेव गर्जे, सोमनाथ कचरे, भैरवनाथ भारसकर, जिल्हा प्रवक्ते ॲडव्होकेट महेश शिंदे, दिलीप घुगे, गणेश मारवाडे, प्रकाश वडवणीकर, जिल्हा संघटक सुभाष केकाण, सुरेश खाटीक आदी उपस्थित होते. आघाव म्हणाले की संविधान वाचवण्यासाठी, हुकुमशाही वृत्ती संपवण्यासाठी, ईडी सीबीआयचा गैरवापर थांबवण्यासाठी इंडिया आघाडीत आम आदमी पक्ष सहभागी झालाय. ईडीचा गैरवापर करून राष्ट्रीय अध्यक्ष केजरीवाल यांना अटक करायचं केंद्र सरकारचं कारस्थान होतं, मात्र कोर्टानं रिलीफ दिल्यानं केजरीवाल यांची अटक थांबली आहे. केंद्रातील आणि राज्यातील सरकारला शेतकरी, कामगार, गरीब, वंचित यांचं काही पडलं नाही, त्यांना फक्त सत्ता हवी आहे. सत्ता मिळवण्यासाठी राजकारणाची पातळी घसरली आहे. भ्रष्ट नेत्यांना सोबत घेऊन सरकार चालवलं जात आहे. सत्तेच्या बळावर लोकांचं शोषण केलं जात आहे. अशा शोषण करणाऱ्या उमेदवाराचा पराभव नक्की आहे, अशी टीका त्यांनी केली. याचबरोबर आपण प्रस्थापित नाहीत, मात्र स्वाभिमानी, सुशिक्षित आणि चळवळीतील आहोत. ही निवडणूक आपल्यासाठी पहिलीच आहे, त्यामुळे कोणताही संकोच न बाळगता लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानानं काम करावं लागेल. इंडिया आघाडीचे अहमदनगर आणि शिर्डी हे दोन्ही उमेदवार निवडून आणावे लागतील. जिल्हा पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक सभेत उपस्थित राहून आपच्या वतीनं उमेदवारांना पाठिंबा द्यायचा आहे. इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांनी आणि उमेदवारांना देखील आपच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानानं वागवलं पाहिजे. यासाठी उमेदवारी जाहीर झाल्यावर मी उमेदवार आणि पक्षप्रमुखांशी चर्चा करेल, असं आघाव म्हणाले.
आपल्या देशामध्ये जे गलिच्छ पद्धतीचं राजकारण चालू आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे, संविधान वाचवण्यासाठी आम आदमी पार्टी ह्या इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे. देश वाचवण्यासाठी आम आदमी पार्टी इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे. शेतकरी आणि कष्टकऱ्यांना वाचवण्यासाठी आम आदमी पार्टी इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या कष्टाचं मोल देण्यासाठी आम आदमी पार्टी इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे आणि त्यासाठी पूर्णपणे ताकदीनिशी आम आदमी पार्टी आता या उमेदवार इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्याकरता आपली कंबर कसून कामाला लागलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
लोकसभा निवडणूक नुकतीच जाहीर झाली, आचारसंहिता लागू झालेली आहे. आम आदमी पार्टीच्या वतीनं इंडिया आघाडीबरोबर महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक लढवली जाणार आहे. पक्षाचे कार्याध्यक्ष अजित फाटके पाटील आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ साहेब, आघाव साहेब यांनी आज या ठिकाणी आम आदमी पार्टीची जिल्ह्याची पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली. शिर्डी आणि अहमदनगर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामधून इंडिया आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं, निवडून आणण्याची जबाबदारी कार्यकर्त्यावर आघाव साहेब यांनी आजच्या या मेळाव्यामधून सोपवलेली आहे. त्या पद्धतीनं सर्व पदाधिकारी आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमधून इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणतील याचा विश्वास वाटतो.
याप्रसंगी प्रास्ताविक सुभाष केकान तर आभार गौतम कुलकर्णी यांनी मानले, तर सूत्रसंचालन भरत खकाळ यांनी केले. एस मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.